ओम साईराम मैत्रिणींनो, अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे बत्तीस साईजचं पेपर कटिंग. तर बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, पण तो आहे वन टक्स, ना कटोरी आहे ना प्रिन्सेस आहे ना थ्री प्रिन्सेस आहे, तर वन टक्स आहे. जसं आपलं मागील भागाला वन टक्स एक टक्स येतो, तर त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या साईडला एक टक्स येतो, जो की जास्त करून जो घागऱ्यावरचा ब्लाऊज असेल त्याच ब्लाऊजला आपण वन टक्स ब्लाऊज शिवतो. असं रेग्युलर ब्लाऊजला जास्त शिवत आहे. जर ज्या मुलींची तब्येत कमी आहे आणि एकदम कमी वयाच्या आहेत त्यांनाच आपण वन टक्स ब्लाऊज जास्तीत जास्त शिवत असतो. तर तो ब्लाऊज आहे वन टक्स बत्तीस साईजचा. तर बत्तीस साईजला शोल्डर, मुंडा, गळारुंदी, उंची, त्यामध्ये किती ॲड करायचं किती कमी करायचं हे सर्व माप मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे बत्तीस साईजचं वन टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग. चला तर सुरुवात करूया.
तर मैत्रिणींनो, मी सिंगल पेपर घेतलेला आहे काय, आणि आपल्याला इथे सगळी मापे लागणार आहेत ब्लाऊजची, तर मी तुम्हाला ती स्क्रीनवरती देत आहे. तर सर्वात आधी आपल्याला काढायचं आहे मागील भाग. तर बघा, ब्लाऊजची उंची आहे तेरा आणि त्याच्यामध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे शिलाईसाठी, ठीक आहे. तर चौदा इंच आपण ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. आता बत्तीस साईजला शोल्डर घ्यायचं आहे पाच इंच, हे पहा असं, आणि सरळ खाली तिथून आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे. तर साडेपाच इंच आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचं आहे. बत्तीस साईजला साडेपाच इंच मुंडा, तेच माप आपण इथे टाकून घेऊया. आणि इथून मग काय होणार आहे, आपल्याला आडवी लाईन टाकायला छातीची घडी बरोबर जाणार आहे. तर बघू शकता आठ इंच छातीचा चौथा आठ आलेला आहे आणि हे पहा दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. पूर्ण उंची झाली, शोल्डर झालं, मुंडा झाला आणि छातीची घडी सुद्धा इथं आपली झालेली आहे. तर आपली साडेनऊची छातीची घडी पडलेली आहे, बरोबर. तर त्यामध्ये काय करायचंय बघा, जे आपलं साडेनऊ आलेलं होतं छातीची घडी, बत्तीचा चौथा आठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन साडेनऊ, त्याच्यामधलं अर्धा इंच कमी करायचा आणि कमरेची घडी आहे ती टाकून घ्यायची. तर ती तिरकी लाईन मारून मी जोडून घेतलं. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता बघा, आपला मागील भाग आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं लागणार आहे मागील मुंड्याचा आकार देण्यासाठी दीड इंच. त्यानंतर जे साडेपाच इंच आपलं मुंड्याचं माप होतं त्याचं सेंटर काढायचा आणि तिथून काय करायचं, मागील मुंड्याला आकार द्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. नवीन असाल तरी पण तुम्हाला हे पेपर कटिंग लवकर समजणार आहे. तर गळा रुंदी टाकायचे सव्वा दोन इंच, दोन आणि दोन लाईन. तर बघा अशा पद्धतीने आपण गळा रुंदी टाकली. त्यानंतर मागचा गळा आहे सहा, त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं शिलाईसाठी. तर हीच लाईन आपण इथे उभी मारून घेऊया आणि चौकोनी बॉक्स काढून गळ्याला आकार देऊया. तर एकदम छोट्या मुलीचं हे आहे बत्तीस साईज, त्यामुळे गळा पण खूप छोटा आहे. तर बघा आतमध्ये एक इंच टाकून आपल्याला काय करायचं, मागील गळ्याला आकार द्यायचा. तर बघा इथं मी एक इंचावरती दिलेला आहे.
आणि मागील मुंड्याचा आकार दीड इंचावरती दिलेला आहे क्रॉसमध्ये अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा हे आपण पाच इंच शोल्डर घेतलं आणि साडेसहाचा आपण मागचा गळा घेतला आणि मुंडा जो आहे तो आपण साडेपाच इंचाच घेतला आणि जो गोल राऊंड आहे तो आपला आर्मोल राऊंड येणार आहे. ठीक आहे, आता बघा आपण पाठीचे टक्स बघूया. तर चार इंच टकची रुंदी ठेवायची आणि त्याच्या साईडने अर्धा अर्धा इंच, जे की आपलं पाठीचे टक्स मारल्यानंतर एक इंच जातं ते आपण इथे घेत असतो. आता टकची रुंदी चार इंच आहे, तसंच आपल्याला टकची उंची सुद्धा चार इंच घ्यायची आहे. तर इथं मी तुम्हाला समजून सांगते, ज्यावेळेस आपण टिचिंग करू त्यावेळेस आपल्याला हे क्रॉसमध्ये असं टिचिंग करायचं असतं. तर अशा पद्धतीने हा पाठीचा टक सुद्धा झाला. आता आपण कटिंग बघूया. तर कटिंग करण्या अगोदर काय करायचं, व्यवस्थित असं एकदा चेक करून घ्यायचं सगळं ड्राफ्टिंग बरोबर आहे का. तर बघा माझं बरोबर होतं, त्याच्यामुळे मी काही चेक वगैरे केलेलं नाहीये, डायरेक्ट मी तुम्हाला कटिंग करून दाखवले. तर गळा कटिंग केला, आर्मोल राऊंड कट केला आणि साईडचा एक्स्ट्राचा पेपर कटिंग करून घेतला. आता त्याच भागावरून आपल्याला काय काढायचं, समोरचा भाग काढायचा आहे. तर सर्वात आधी काय करायचं, आपलं जेवढं I hook म्हणजे आपण हुक लुक करतो की नाही, त्यासाठी आपलं पट्टी जोडताना किती जातं तर अर्धा इंच जातं, ते आपण इथं एक्स्ट्राचं अगोदरच लाईन मारून घ्यायचं. आणि उंचीमध्ये सुद्धा आपण काय करायचं, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे पुढच्या साईडला. तर बघा त्यावरती हा मागील भाग ठेवायचा अशा पद्धतीने. साईडने अर्धा इंच वाढवलं आणि उंचीमध्ये पण आपण अर्धा इंच वाढवलं. तर अशा पद्धतीने मी काय केलेलं आहे, मागील भाग ठेवलेला आहे. तर बघू शकता इथे आपण शोल्डरची लाईन आखून घेतली आणि इथे पण पॉईंट काढून घेतला गळा रुंदीचा आणि इथे आपली घडी आलेली होती तिथे पण मी छोटीशी खूण करून घेतली. आता आपण डबल माप जास्त काही टाकायची गरज लागणार नाही. तर बघू शकता आता इथं आपली उंची अगोदर चेक करायची, साडे चौदा आलेली आहे का. ठीक आहे, त्यानंतर शोल्डर पाच इंच बरोबर आहे. त्यानंतर शोल्डरपासून सरळ खाली आपण इथे साडेपाच इंचाचा परत एकदा पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी मुंड्याचं माप टाकायचं साडेपाच इंच आणि ही आपली अशी घडी आली होती म्हणजे काटकोनचा आकार आला होता, बरोबर. त्यानंतर बघा कमरेची घडी टाकण्या अगोदर काय करायचंय, इथे एक खूण करून घ्यायची तीन इंचावरती, पुढे दोन इंच टाकून घ्यायचे. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. त्यानंतर काय करायचं, कमरेचा चौथा, तर कंबर आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा सात. त्याच्यानंतर हे जे दोन इंच घेतले आपण वन टक्ससाठी घ्यायचं असतं पफ येण्यासाठी, ते दोन इंच आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. हे पहा अशा पद्धतीने हा त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण एक इंच घेतलेला आहे असं क्रॉसमध्ये आणि डायरेक्ट असा पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे. इथं काय मी साडेपाच इंच जो आपला मुंडा होता त्याचा सेंटर वगैरे काढलेला नाहीये. त्यानंतर पुढचा गळा तुमचा जेवढा असेल तेवढा त्याच्यामध्ये अर्धा इंच घेत चला, सहा इंच घेतलेला आहे मी इथे आणि हा बॉक्स तयार करून घेतला आणि पुढच्या गळ्याला अशा पद्धतीने एक इंचावरतीच द्यायचा, इथे पण एक इंच आणि इथे एक इंच पुढच्या साईडचं. हं. त्यानंतर बघा आता आपण काय केलं होतं, इथं तीन इंच जे माप घेतलं होतं हे पहा हे, आणि त्याच्या पुढे आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं आणि इथे आपला वन टक्सचा असा पफ येणार आहे, त्याचा सेंटर काढून घ्यायचा, जे दोन इंच पुढे घेतलं होतं त्याचं सेंटर काढून घ्या. त्यानंतर बघा वरती एकदम मधोमध वरती साडेतीन वरती एक खून करून घ्या आणि इथे तिरक्या लाईन मारून घ्या. हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग होत असतं. हं, इथे छान असा पफ तयार होत असतो. आता काय करा, जो आपला आर्मोलचा राऊंड होता तो फिटिंगच्या बाजूचा अशा व्यवस्थित तिथे ठेवा. खालच्या बाजूला जेवढं एक्स्ट्रा आहे तिथे खून करून घ्या आणि जी खून केली ते आपण इथपर्यंत असं तिरकी लाईन मारून घ्या. तर मी सुद्धा इथं तिरकी लाईन मारून घेतली. त्यानंतर अर्धा इंच वरती एक्स्ट्रा आलं होतं तेच मी इथं टाकून घेतलं आणि हे इथं जोडून घेतलं. हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, तर हे झालं आपलं पुढच्या साईडचं ड्राफ्टिंग. परत एकदा तुम्ही इथं व्यवस्थित चेक करून घ्या, ब्लाऊजची उंची बरोबर आहे का, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे आपण पुढच्या साईडला. सगळी मापं चेक करून घ्यायची आहेत आणि नंतरच तुम्ही हे पेपर कटिंग करायचं आहे, म्हणजे कुठेही तुमचा नंतर ब्लाऊज चुकणार नाही त्यामुळे. तर बघा हे अर्धा इंच आपण साईडने एक्स्ट्रा घेतलं होतं ते सुद्धा मी कटिंग केलेलं आहे आणि जे अर्धा इंच उंची आहे ती फक्त आपल्याला टक्समध्ये मिळालेली आहे. तर खूप सोपं आहे, कटोरी प्रिन्स कटपेक्षा वन टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग अतिशय सोपं आहे. तर आता आपण काढूया बाही. तर बाहीसाठी पण मी डबल पेपरची घडी घेतलेली आहे आणि जिथे घडी आलेली आहे त्याच्यावरती आपण टाकायची आहे उंची. तर ब्लाऊजची बघा उंची तयार दहा आहे, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथे छातीचा चौथा घेतलेला आहे, आठ इंचची घडी घेतलेली आहे.
आता बघूया, तर जी बंद बाजू आहे ती माझ्याकडे आहे बरोबर, आणि ओपन बाजू जी आहे ती समोर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ओपन बाजूकडे टाकायची आहे कॅप हाईट. का तर इथे आपल्याला बाहीच्या मुंड्याला आकार द्यायचे आहे त्यामुळे टाकावीच लागते आणि कॅप हाईटचं माप बाहीच्या उंचीनुसार बदलत असतं. तर एक एक इंचाचे पॉईंट अशा पद्धतीने मी टाकून घेतले दोन्ही बाजूला आणि तिरकी लाईन मारून जोडून घेतले. तर बघा तिरकी लाईन मारली, त्याचा सेंटर काढला, सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूला अर्धा इंच, म्हणजे काय होतं तुम्हाला बाहीच्या मुंड्याला आकार द्यायला खूप सोपं जातं. तर बघा बाहीच्या मुंड्याचा जो मागील आकार आहे तो अगोदर द्यायचा, त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हं? त्यानंतर दंडघेराच्या बाजूला दीड इंच टाकून घ्यायचं आणि तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं.
आता खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं बाहीच्या मुंड्याचे आकार दाखवलेले आहेत मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की यायला हवं. हं तर अगोदर मागील बाहीच्या मुंड्याचा आकार कटिंग केला, त्यानंतर हे क्रॉस होतं ते कटिंग केलं आणि घडी उघडली. घडी उघडून जो आपला खोलगट आकार आहे पुढे जो येणार असतो बाहीच्या मुंड्याचा आकार तो कटिंग केलेला आहे. तर खूप सुंदर आपली ही बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे आणि आकार खूप सुंदर असे आलेले आहेत. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बत्तीस साईजचं वन टक ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.